City News, वसा जनसेवेचा.
करायचं काय? श्रीराम, जय भवानी, छत्रपती शिवाजी
हर्षवर्धन सपकाळ यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची तुलना टिपू सुलतान यांच्याशी केल्याच्या कथित वक्तव्यामुळे बुलढाण्यात संतापाचा ज्वालामुखी उसळला. या विधानाच्या निषेधार्थ 15 फेब्रुवारी 2026 रोजी दुपारी 12 वाजता जयस्तंभ चौक येथे भाजपाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात आले. संतप्त कार्यकर्त्यांनी सपकाळ यांच्या प्रतिकात्मक पुतळ्यास चपला जोडे मारत दहन केले आणि काँग्रेस विरोधी जोरदार घोषणाबाजी केली. भाजपा जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांनी माध्यमांशी बोलताना संताप व्यक्त केला. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राच्या अस्मितेचे प्रतीक आहेत. त्यांच्या कार्याची तुलना कोणाशीही करणे म्हणजे महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा अवमान आहे.
राष्ट्रीय काँग्रेसचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी ऐन शिवजयंती 2 दिवसावर असताना शिवाजी महाराजांच्या बद्दल अवमान करणारं असं वक्तव्य करून जो शिवप्रेमींच्या मनामध्ये, तमाम हिंदुस्थानामध्ये जो असंतोष निर्माण करण्याचं अघोरी कृत्य केलं आहे, याचा आम्ही भारतीय जनता पक्षाच्या वतीने धिक्कार केला आहे, निषेध केला आहे आणि जिल्हा काँग्रेस कार्यालयाच्या समोर, गांधी भवनाच्या समोर या ठिकाणी हर्षवर्धन सपकाळ यांना या पुतळ्याला या ठिकाणी जोडे मारून या ठिकाणी त्यांच्या पुतळ्याचं दहन केलं आहे व त्यांनी अशा प्रकारे समाजामध्ये महापुरुषांचा, राष्ट्रपुरुषांचा, जाणता राजांचा अवमान होईल असं वक्तव्य करणं म्हणजे त्यांच्या बुद्धीची कीव करावीशी या ठिकाणी वाटते. काँग्रेसचा जो देशामध्ये, राज्यामध्ये सर्वत्र जो पराभव होतो आहे, तो पराभवाला दाबण्यासाठी किंवा छोटी प्रसिद्धी मिळवण्यासाठी कुठेतरी अशा प्रकारचे वक्तव्य करून ते प्रसिद्धी झोतात येऊ पाहत आहे आणि म्हणून त्याचा आम्ही या ठिकाणी धिक्कार करतो, त्यांच्या वक्तव्याचा निषेध करतो.
सपकाळ यांनी तात्काळ जाहीर माफी मागावी असा इशारा त्यांनी दिला. शहराध्यक्ष मंदार बाहेकर यांनीही काँग्रेसच्या भूमिकेवर सडकून टीका करत सपकाळ यांच्या वक्तव्याचा निषेध केला.
अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी काल एक वेदनादायी वक्तव्य केलेलं आहे. आम्हा पूर्ण शिवप्रेमींना इथे दुःख होईल असे वक्तव्य त्यांच्यामार्फत काल केलं गेलं. त्यांनी आमचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज व टिपू सुलतान एक यांच्यामध्ये कसं साम्य होतं याबद्दलचं वक्तव्य करून त्यांनी आम्हाला एक वेदनादायी क्षण आमच्यासमोर उभा केला. या त्यांच्या वक्तव्याचा निषेध म्हणून भारतीय जनता पार्टी बुलढाणा शहर, बुलढाणा जिल्ह्याच्या वतीने जयस्तंभ चौक येथे गांधी भवन समोर प्रदेश जिल्हा काँग्रेस कमिटीच्या कार्यालयासमोर आम्ही त्यांचा निषेध व्यक्त करत त्यांचा आज इथे पुतळ्याचं दहन केलेलं आहे व त्यांच्या या वक्तव्याचा आम्ही पूर्ण निषेध करून त्यांना लवकरात लवकर सुबुद्धी येवो.
या आंदोलनात जिल्हा महामंत्री दत्ता पाटील, ज्येष्ठ नेते दीपक वारे, जिल्हा उपाध्यक्ष चंद्रकांत बर्दे, विलास मानवतकर, डॉक्टर तेजराव नरवाडे, जिल्हा सचिव मुन्नाजी बेंडवाल, मंडळ अध्यक्ष सतीश भाकरे, महिला मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष सौ उषाताई पवार, महिला शहराध्यक्ष सौ वर्षाताई पाथरकर, सौ रंजनाताई कायस्थ, सौ शोभाताई ढवळे, शिक्षक आघाडी जिल्हा संयोजक संदीप नरोटे, सौ वेदाताई कथने, अनुसूचित जाती जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट दिगंबर अंभोरे, सहकार आघाडी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट मोहन पवार, कामगार मोर्चा जिल्हाध्यक्ष दत्ता शिंदे, बाजार समिती संचालक ॲडव्होकेट सुनील देशमुख, राजेंद्र खरात, अण्णा देवकट्टी, तुषार पडोळ, अरविंद जाधव, ॲडव्होकेट दशरथ सिंग राजपूत, संजय जुंबड, वैद्यकीय आघाडी जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश्वर उबरहंडे, पवन बगाडे, संजय मोटे, मिलिंद चिंचोडकर, केशव बेंडवाल, मोहन निमरोट, नितीन दासर, प्रदीप सोनटक्के, राजेंद्र पवार, सुभाष कदम, सचिन टेंभीकर, मंडळ अध्यक्ष अनिल जाधव, सारंग एकडे यासह शेकडो पदाधिकारी व शिवप्रेमी सहभागी झाले होते. आंदोलनामुळे काही काळ जयस्तंभ चौक परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.